असं
म्हणजे ज्या अर्थी ऍडव्हान्स आपल्याला मिळतो त्या अर्थी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला एक खात्री मिळते की बाबा मी आता माझ्याकडे जो माल आता पडून आहे तो 100% तिथपर्यंत पोहोचणार आहे.
खात्री भेटते तुम्हाला. एक्झॅक्टली, येस,
ऍक्च्युली पोहोचणार आहे किंबहुना मला त्याचं पेमेंट पण आलेलं आहे आणि ते माझं काम ऑलमोस्ट झालेलं आहे.
बरोबर. झालेलं म्हणण्यापेक्षा माझं काम एकदम सोप्या पद्धतीने आणि रिस्क फ्री माझं काम होणार आहे असं.
बरोबर. कारण आपण कोल्हापूरमध्ये सुद्धा खूप मोठं भाज्यांचं फळांचं मार्केट आहे, गुळाचं मार्केट आहे. छत्रपती शाहू महाराजांनी ती काळाची गरज ओळखून त्यांच्या दूरदृष्टीनं गुळासाठीच एक मार्केट आपल्यासाठी अवेलेबल करून दिलं. शाहू मार्केट या नावानं सुद्धा कोल्हापूरमध्ये फळभाज्यांचं मार्केट आहे.
मोठं मार्केट आहे.
तर तिथं बऱ्याच वेळा असं सर बघितलंय की काही भाज्या अक्षरशः पडून जातात. म्हणजे मगाशी ज्या पद्धतीनं म्हणलं की ती त्या लोकांना ती खात्री नाही आहे आजपर्यंत, या मार्केटमध्ये कुठल्याही मार्केटमध्ये गेलो तर माझा माल हा विकला जाईलच का नाही.
बरोबर. बरोबर. जाईल का नाही, बरोबर.
पण हे आता हे एक्सपोर्ट इम्पोर्टचं चित्र बघता हा खूप safe, one of the safe business आहे असं म्हणायला काय.
हा, सेफेस्ट मी म्हणेन, सेफेस्ट.
ओके, सेफेस्ट या मुद्द्यावरच सर येऊया. मला सांगा sir, according to environment, according to बऱ्याच गोष्टी घडत असतात जगामध्ये, वातावरण बदलतं, बऱ्याच काही गोष्टी होतात, आर्थिक वातावरण सुद्धा बदलतं, तुम्ही सांगितल्याप्रमाणे युद्ध होतात.
हा, पॉलिटिकल सिच्युएशन आहे, वॉर सिच्युएशन आहे. बरोबर, बरोबर,
प्रत्येक गोष्टीचा कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीनं प्रत्येक बिझनेसवरती परिणाम होतो.
एक्झॅक्टली.
एक्झॅक्टली इम्पोर्ट एक्सपोर्ट वरती कुठल्या गोष्टीचा परिणाम होतो का?
नाही का परिणाम होत नाही तुम्हाला सांगतो. कारण की एक्सपोर्ट इम्पोर्ट तुम्ही फक्त तुमच्या देशापुरतं करत नाहीये, तुम्ही जागतिक स्तरावर करतायत. सगळं एक्सप्लेनेशन बाजूला जाऊ द्या, तुमच्या आणि माझ्या जनरेशननी, आपण काय जास्त वयस्कर नाही असं म्हणायला हरकत नाही.
ओके ओके. नाही. <laughs>
तर रिसेंट आता आपण तीन गोष्टी बघितल्या सर. सर्वप्रथम म्हणजे नोटबंदी, बरोबर.
हा, खरोखर.
नोटबंदी आली, बऱ्याच जणांचे धंदे लटकले किंवा गडबड झाली.
बरोबर
एकमेव असा व्यवसाय होता ज्याला काही फरक पडला नाही. त्यानंतर वॅट मधनं जीएसटी मध्ये आपण कन्वर्ट झालो, तेव्हाही बिझनेसवाल्यांना भरपूर त्रास झाला, भरपूर त्रास झाला आणि अजूनही होतोय तो त्रास.
बरोबर. मोठी उथापलथ झाली. बरोबर बरोबर.
तरी हा एकमेव असा बिझनेस होता ज्याला जीएसटीशी काही घेणं देणं नाही, म्हणून ह्याला काहीच फरक पडला नाही. तिसरा महत्वाचा मुद्दा, ज्याच्यात नोकरदारांना, ज्याच्यात धंद्यावाल्यांना सगळ्यात मोठा फटका बसलाय, बरेच जण बरबाद झाले असं म्हणायला हरकत नाही, म्हणजे कोविड सारखी सिच्युएशन. हा एकमेव असा बिझनेस होता जो बंद पडला नाही.
ऑब्विसली.
आणि मला हे देखील तुम्हाला सांगायला आवडेल, माझ्या जवळच्या लोकांना आर्थिक माहीतच आहे की आम्ही 2016 पासून या फील्डमध्ये कामात होतो, पण जे 4-5 वर्षात जेवढं आमचं काम झालं नाही ना, तेवढं त्या कोविडच्या एका वर्षात आम्ही काम केलं.
ओके ओके.
कारण की आमचा बिझनेस सुरू होता, कारण की एक्सपोर्ट इम्पोर्ट हा तुमचा जागतिक स्तरावर असतो.
बरोबर.
सो त्यामुळे लॉकडाऊन होतं का इथे काही बंद होतं, त्याच्याशी त्या इंडस्ट्रीशी काहीच घेणं देणं नव्हतं.
तर जेव्हा आपण म्हणतो ना पॉलिटिकल सिच्युएशन्स येतात किंवा डोमेस्टिक असे काही प्रॉब्लेम येतात, वॉर टाईप, जसं आता इस्रायलचं वगैरे सगळं सुरू आहे की रशियाच्या मध्ये प्रॉब्लेम वगैरे होते, पण त्यामुळे एक्सपोर्ट इम्पोर्टवर फरक नाही पडला.
ओके. बरोबर. Okay, okay.
कारण की उद्या मी जसं म्हणलं ना, तुमच्या शिपमेंटला आग देखील लागली असते ना, किंवा तो समुद्रात कंटेनर पडला जरी असता, तुम्ही जेव्हा हे इन्शुरन्स बॉडीजचं Cover घेतात ना, तर ह्यांच्या मार्फत तुम्हाला पूर्ण पैसे भेटून जातात, तुमचा पैसा कुठेच बुडत नाही.
Okay. Okay. Okay, okay.
आणि हे गव्हर्नमेंटनी केलेलं आहे, तर त्यामुळे ते तुम्हाला सेफ आहे. महत्वाचं ह्याच्यात काय, तुम्ही मागाशी जो डोमेस्टिक मुद्दा बोलला की डोमेस्टिक व्यवसाय जेव्हा माणूस करतो, तुम्ही धंदा केल्यावर तुम्हाला कोण पैसे देतं?
हं. बरोबर.
तुम्ही स्वतः धंदा करणार, स्वतः कमवणार.
स्वतः कमवणार.
तुम्हाला उद्या गव्हर्नमेंट किंवा तिसरा व्यक्ती म्हणणार आहे का रे बाबा तू 10 लाखाचा धंदा केला तर तुला मी 10,000 देतो?
ओके.
नाही.
नाही.
ह्या व्यवसायामध्ये काय, जेव्हा तुम्ही बिझनेस करतात ना, गव्हर्नमेंट तुम्हाला पैसे देते.
ओके.
का देते? कारण की बाहेरचा पैसा तुम्ही भारतात आणताय, त्यामुळे तुम्हाला गव्हर्नमेंट एक्सपोर्ट इम्पोर्टवर भर भरून तुम्हाला एक्सपोर्टमध्ये बेनिफिट्स आणि इन्सेंटिव्ह देते, जे लोकांना माहीतच नसतात.
बरोबर. ओके. ओके.
हा फरक त्याच्यात पडतो.
आता जनतेला, लोकांना बऱ्यापैकी ही गोष्ट माहिती आहे आणि काही लोकांना माहिती सुद्धा नाही आहे, टू बी जेन्युअनली, की इंटरनॅशनल मार्केटमध्ये भारतानं खूप चांगल्या पद्धतीनं होल्ड तयार केलेला आहे प्रत्येक गोष्टीमध्ये.
बरोबर बरोबर
आता बऱ्याच कंपन्या इंडियामध्ये येत आहेत, काही मोबाईलच्या कंपन्या असतील की ज्या त्यांनी असेंब्ली युनिट सुरू केलेलं आहे.
बरोबर.
आणि रिसेंटली सर बजाज म्हणजे बजाज सोबत आणखीन एका कंपनीनं कोलॅबरेशन करून त्या गाड्या, ऍक्च्युली ट्रायम्फ कंपनीनं बजाजशी कोलॅबरेशन करून ते बजाजच्या फॅक्टरीजमध्ये त्या गाड्या, त्या युनिट्स बनवून आता ते मार्केटमध्ये उपलब्ध आहे.
बनवलं जात आहे. बरोबर. एक्झॅक्टली.
म्हणजे माझा सांगण्याचा अर्थ काय की जगाचा दृष्टिकोन पूर्ण भारताविषयी आता खूप टॉप लेवलला झालेला आहे.
पूर्ण बदललेलं आहे. हे बघा, इथे मी असं नाही म्हणणार आपण कोणतं पॉलिटिकल प्रमोशन इथे पहिली गोष्ट करायला बसलेलो नाहीये.
हा. हा. Okay.
सो गेल्या 10 वर्षात जे गव्हर्नमेंट मॅक्सिमम ठिकाणी जातंय, जे Business relation करतंय, तुम्हाला समजूनच गेलं असेल मी कोणाबद्दल बोलतोय.
Okay. Okay, okay. Yes, obviously.
So मी म्हणूनच म्हणलो मी पॉलिटिकल प्रमोशन नाही करत आहे, पण हे आमच्या इंडस्ट्रीमध्ये का महत्वाचं आहे, कारण की जेवढं फॉरेन ट्रेड अग्रीमेंट्स होत आहेत ना, ते भारताला बेनिफिशियल आहे.
<laughs> Okay. बरोबर.
म्हणजे एक तुम्हाला बेस्ट उदाहरण देईल की लोकांना असं वाटतं की आज एक्सपोर्ट इम्पोर्ट करायचं म्हणजे चायनाला कॉम्पिटिशन म्हणजे काय, तर पहिली गोष्ट आज चायना मागे पडतोय. जर तुम्ही बघितलं ना, जेव्हा UNO ची मीटिंग झालती, सगळ्या कंट्रीजच्या लोकांना विचारलं गेलं की जर उद्यापासून चायनावर आम्ही रेस्ट्रिक्शन्स टाकलं आणि चायनाने तुम्हाला माल देणं बंद केलं तर तुम्ही माल कोणाकडनं घेता, तर 92% लोकांनी उत्तर दिलं की आम्ही भारताकडनं घेऊ.
100%. हं. हं.
आणि त्याचं एक जरा रिसेंट एक उदाहरण देतो.
Okay.
युएसने काय केलंय, चायनाकडनं भरपूर बेबी क्लोथिंग यायचं along with Adult clothing वगैरे, तर त्याच्यावर त्यांनी 200% ड्युटी लावली, कारण की चायनाच्या क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज, परत स्कॅम व्हायचे, Fraud व्हायचे, टाइमली डिलिव्हरी इश्यू, सर्वात महत्वाचं म्हणजे सर्व्हिस इश्यू.
Okay. Okay, okay, okay. Okay. Okay.
जेव्हा युएसच्या गव्हर्नमेंटने ड्युटी लावली 200%, तिथे भारताच्या एक्सपोर्टरला मोठी संधी भेटली.
Okay
मग प्राइस जे आपण कोट करत होतो किंवा मॅचअप करायला बघत होतो ती एकदम सुरळीत चालली आणि ही गेल्या 2-3 महिने अलीकडचीच न्यूज आहे.
okay okay
तर त्यामुळे आपल्याला मोठी संधी आहे. हे देखील मला सांगायला आवडेल. मी आता रिसेंटलीच एक 2 दिवस आधी कागल MIDC होतो, जे आमचे एक एक्सपोर्ट इम्पोर्टचे क्लायंट आहेत, ज्यांचं आम्ही आउटसोर्स घेतलेलं आहे काम, त्यांचा सगळं माल बाहेर एक्सपोर्ट करण्यात, ते फास्टनर्स वगैरे बनवतात.
okay okay
तर मला हे आश्चर्य झालं, that guy was ती थर्ड जनरेशन आहे, म्हणजे ते माझ्या वडिलांच्या वयाचे होते, पण ती त्यांची तिसरी जनरेशन आहे ह्या बिझनेसमधली.
okay. या बिझनेस मधली. ओके.
एक्झॅक्टली, म्हणजे ते फास्टनर्स वगैरे बनवतात आणि तुम्ही विचार करा, त्यांच्या पुढची जनरेशन तर अजून बिझनेसमध्ये सेटल होतीये, पण त्या सरांचा आज इटली, रशिया, नेदरलँड आणि जर्मनी एवढा मोठा फास्टनर सप्लाय.
बर. वा.
फास्टनर म्हणजे एक मेकॅनिकल पार्ट आहे, इंजिनिअरिंग पार्ट आहे, जो ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये यूज केला जातो.
Okay okay
तर आम्ही जेव्हा त्यांच्याकडे गेलतो तर ऑलरेडी आमचं काही 2 कंट्रीजमध्ये त्यांच्याबरोबर काम सुरू आहे, कारण की आम्ही कॉर्पोरेट्स आणि इंडिव्हिज्युअलला कन्सल्टन्सीज प्रोव्हाइड करतो की तुमचं product आपण बाहेर पाठवून देऊ तुम्हाला, सगळं बाहेर शोधणं, डॉक्युमेंटेशन सगळं.
okay okay okay.
मग जेव्हा मी त्यांचं प्लांट व्हिजिट केलं, because आमची टीम होती जे सगळं बघत होती, मला इथे काही कामानिमित्त यायचं होतं आणि EIFTचं आपलं आज ओपनिंग पण होतं.
Yes, कोल्हापूरमध्ये आज या EIFTचं ओपनिंग झालेलं आहे आणि 3 दिवसाचं ट्रेनिंग या कोल्हापूरमध्ये होणार आहे.
so येस,
खरं तर कोल्हापूरमधले लोक खूपच या गोष्टीकडे वळत आहेत सध्या, कारण कोल्हापूरकरांचा कल कायमच नवीन गोष्टींसाठी जास्त असतो आणि कोल्हापूरकरांनी खूपच चांगला प्रतिसाद दिला.
बरोबर, जास्त असतं.
इव्हन सकाळी सुद्धा मी सरांची भेट घेतली इंटरव्ह्यूच्या डिस्कशनसाठी त्या ठिकाणी, तर खूप चांगल्या पद्धतीनं उद्यापासून, खरं तर आजच्या दुसऱ्या दिवसापासून हे ट्रेनिंग होणार आहे आणि त्या ट्रेनिंगमध्ये इम्पोर्ट एक्सपोर्ट बद्दलची पूर्ण A to Z माहिती आणि त्यानंतरही आपण हा इम्पोर्ट एक्सपोर्ट कशा पद्धतीने करायचा आहे ह्याच्यासाठीचा फुल फुल सपोर्ट असणार आहे. सो कोल्हापूरकरांनी नक्कीच सरांना, आम्ही सरांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहोत, तर तुम्ही entrepreneurs institute of foreign trade च्या करण मुथा सरांना नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. Coming back to the point sir, अजून एक मला विचारायचं आहे, तुम्ही हे कोल्हापूरचं उदाहरण दिलं, बरोबर आहे, की कोल्हापूरसह महाराष्ट्रातल्या अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या प्रामुख्यानं आणि जास्त एक्सपोर्ट होतात फॉरेन कंट्रीजमध्ये, जेणेकरून ते उत्पन्न जे लोक घेत आहेत की त्यांनाही संधी उपलब्ध होऊ शकते?
yes, हे बघा, मी म्हणून म्हणलं मी स्पेसिफिक प्रोडक्ट नाही सांगणार सर, कारण की बघा आज आपल्याकडे agriculture, engineering item, chemical item, leather industry, textile industry आणि मेटल्स ऑफकोर्स काही.
Okay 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 okay
आज प्रत्येक गोष्ट जी आपल्याकडे बनवली जाते, उगवली जाते ना, त्या इंडियन प्रोडक्टला जबरदस्त डिमांड आहे. मी एक तुम्हाला वेबसाईट सांगेल, if possible तुमच्या स्क्रीनवर दाखवली तर मला नक्कीच आवडेल.
okay
सगळ्यांना अमेझॉन मित्रांना माहीत असेल, पण तुम्ही गुगल काय करा, amazon.co.uk ही एक तुम्ही Website दाखवा.
okay okay.
तिथं फक्त जाऊन तुम्ही काय टाका माहिती आहे, माझं फेवरेट प्रोडक्ट आहे कावडंग केक.
कावडंग केक म्हणजे गौऱ्या.
शेणी. ओके.
गौऱ्या तुम्ही आश्चर्य होताल की हे प्रोडक्ट बाहेर कमीत कमी 1,500-2,000 रुपयाला विकलं जातं.
हा. अरे बापरे.
म्हणजे गौऱ्या जे आपण फेकून देतो किंवा आज आपण कोणाच्या शेतात गेलो तर टोपलं भरून कोणी देईल, त्या एक्सपोर्ट केल्या जातात.
बरोबर. बरोबर.
मग विचार करा, जर असले प्रोडक्ट भारतातनं जातात तर तुमचे तर भरपूर उपयुक्त प्रोडक्ट आहे, ते भारतातनं का नाही जाणार?
नक्कीच.
आणि त्यासाठीच मग आम्ही जे इथे बिझनेस इन्क्युबेशन, मला सांगायला आवडेल, हे कोणतंही ट्रेनिंग किंवा प्रोग्राम आम्ही घेत नाहीये, हे बिझनेस इन्क्युबेशन आहे.
Okay.
म्हणजे काय, जे मी स्वतःच बिझनेस करतोय त्या सगळ्या टेक्निक्स तुम्हाला त्या दाखवल्या जातील आणि त्या तुम्हाला लगेच परफॉर्म करायच्या आहेत.
Okay. Okay. Okay.
So असं नाही की दाखवलं लिहून घ्या आणि नंतर करा, जे दाखवलं जाईल ते Perform करा आणि पहिल्या दिवसापासून कामाची सुरुवात करा.
Okay. 100%.
असं.
तर सर, ज्या पद्धतीनं सांगितलं तुम्ही की वन टाइम मेंबरशिप फीज आहे आपल्या EIFTच्या ट्रेनिंगसाठी आणि पुढे ज्या आपल्याला सगळ्या अपॉर्च्युनिटीज अवेलेबल होणार आहेत त्या सुद्धा आहेत. मी ज्यावेळी या बिझनेसचा सर, टू बी जेन्युअनली मी आता माझ्या व्ह्युअर्सना एक गोष्ट सांगतोय की केमिकल रिलेटेड एक सबस्टन्स आहे आणि त्या रिलेटेड इम्पोर्ट एक्सपोर्टच्या बिझनेससाठीच्या मी थोड्या इन्क्वायरीज केल्या होत्या. राजस्थान आणि दिल्ली या दोन शहरांमधून मी त्या इन्क्वायरीज केल्या होत्या आणि एक्झॅक्टली ते प्रोडक्ट राहिलं बाजूला किंवा तो बिझनेस राहिला बाजूला, बट एक्झॅक्टली अबाउट एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट त्याबद्दल शिकण्यासाठी स्टेप्स होत्या की बेसिक लेवलला तुम्हाला इतकी फी भरायची आणि तुम्हाला just to know about what is import and what is export. त्यानंतर तुम्हाला मग तुम्ही इंटरमिडिएट, मग ऍडव्हान्स, अशा काही गोष्टी होत्या. त्यामध्ये सर फीजच्या स्केल्स वाढायच्या. मग तुम्हाला आता पुढचं टॉप लेवलचं शिकायचं आहे, तुम्हाला जास्त इम्पोर्ट एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणात करायचं आहे, प्रोडक्ट अपग्रेड करायचं आहे, मार्केट अपग्रेड करायचं आहे, अजून जास्त करायचं. त्यावेळी सर स्केल्स मी ऐकलात की यावेळी तुम्हाला एवढी फीस भरायला लागेल, त्यावेळी तुम्हाला एवढी फीस भरायला लागेल. बट तुम्ही का मग ती फीस सर घेत नाहीये वन टाइम का?
आता हे बघा, याच्यात मी असं एक तुम्हाला बेस्ट उदाहरण देईल. वन टाइम का तुम्हाला सांगतोय बघा, मी पहिलेच तुम्हाला काय म्हणलं, आपलं देवाच्या कृपाने आपलं एक्सपोर्ट इम्पोर्ट हा माझा मेन व्यवसाय, तो नीट सुरू आहे.
ओके. ओके.
EIFT काढण्यामागं किंवा सुरू करण्यामागं उद्दिष्ट काय होता की जे मार्केटमध्ये फ्रॉड सुरू आहे ते मेजर थांबवायचे होते, जे ट्रेनिंगवाले करतायत आता नाही थांबले, नक्कीच एक दिवशी, म्हणजे मला नाही माहिती हा व्हिडिओ किती पर्यंत लोक बघतील किंवा जाईल, पण एक दिवशी नक्की मी तुम्हाला सांगतो सर, जे फक्त क्लासेसचा धंदा घेऊन फ्रॉड करतायत की पोरांना शिकवा आणि त्यांच्या हालातवर सोडून द्या, सर्व्हिसेस देऊ नका, ते आज ना उद्या मी बंद करणार. कशा पद्धतीने माहित नाही, कारण की काय, ह्यांनी आर्थिक नाही, लोकांच्या पोरांचा वेळेचा देखील त्याच्यात नुकसान होतं हे कळत नाहीये.
ओके. बरोबर.
आता तुम्ही जसं विचारलं की तुम्ही स्टेप बाय स्टेप का पैसे घेत नाही, ते बघा, आपण कोणतं कॉलेज किंवा इन्स्टिट्यूट चालवत नाहीये, आपण एक प्रॉपर बिझनेस इन्क्युबेशन देतोय ज्याच्यात आम्ही काय शिकू, तुम्हाला कोणत्या बँकेत खातं उघडायचंय, तुमचं प्रोडक्ट कसं निवडायचंय, market, buyer, documentation, risk management, import procedures आणि इंटरनॅशनल डिजिटल मार्केटिंग, हे सगळं.
ओके.
हे आम्ही सिंगल मेंबरशिप फी मध्ये शिकवतोय आणि त्याच्यात एकही नॉलेजची सुटका होत नाहीये की बाबा अजून नवीन काहीतरी शिकायचं तेवढं भर तेवढं भर.
Okay, okay.
लोकांनी काय केलंय, एक्सपोर्ट इम्पोर्ट जे आता आमच्या इथे चाललंय, ट्रेनिंगवाल्यांनी तो धंदा केलाय.
ओके.
म्हणजे तू 10,000त पहिले बेसिक शिक, मग 25,000 भर, अजून ह्या सर्व्हिस घे, मग 1 लाख भर, मग आमच्या डायरेक्टर तुझ्याशी पर्सनल बोलतील. अरे डायरेक्टर पर्सनल बोलायला त्या डायरेक्टरनी तर धंदा केलेला पाहिजे, हे पहिले बघा.
नक्की.
त्यांनी किती जणांना बुडवलंय हे दुसरं जाऊन बघा. मी छाती ठोकपणे सांगेल, असे बरेच क्लासवाले आहेत ज्यांनी पोरांना सांगितले दुबईसाठी तुम्ही शिपमेंट करा, ऍग्रिकल्चर करा, आम्हाला पैसे द्या, आम्ही एक्सपोर्ट करू. तुम्हाला सर विश्वास होणार नाही, माझी रिसेंट बॅच जी एप्रिलची झाली, मुंबईची एक बाई आहे जिनी विडो बाई आहे ऍक्च्युली, नवरा नाहीये, 2 मुलं आहेत, तिने तिचं दुकान विकलं, मी नाव घेणार नाही त्या संस्थेचं, तिने सगळं मला दाखवलं.
ओके.
त्या बाईने 60 लाख रुपये दुकानाचे आलेले त्या व्यक्तीला दिले की माझे 2 कंटेनर कर. ती म्हणली सर 8 महिने मी भिका मागते त्याच्याकडे की माझी परिस्थिती नाही, मला 2 पैसे मिळतील म्हणून तुझ्याकडे पैसे दिले मी दे, तो अजून एकही रुपये देत नाही. अशा भरपूर केसेस आहेत.
ओके.
तर ह्याच्यात काय की ह्याच्यात अपस्केल घेण्यासारखं सर काही नाहीये ना. आज मी जी काय XYZ competitive एकदम छोटी अमाऊंट घेतोय त्याच्यात लोकांना नॉलेज पोचलं पाहिजे आणि त्याच्यात मी खात्री देखील देतोय, तुम्ही जेव्हा पहिली शिपमेंट करता आमच्या बरोबर किंवा वैयक्तिक, तुम्ही जे पैसे भरलेत ना त्याच्याहून डबल तुम्ही कमवता, ही गॅरंटी.
ओके.
म्हणजे तुमचं नॉलेज फ्री ऑफ कॉस्ट, तुमचे पैसे तुम्ही कधी कमवणार नाही जर तुम्ही कामाची सुरुवातच केली नाही तर तुम्ही अडकता.
बरोबर आहे.
आता एक तुम्हालाच एक उदाहरण देईल. आज तुम्हाला I think किती 5-10 वर्ष झाले त्या फील्डमध्ये,
हां. सर मला 9 वर्ष झाले त्या.
10 वर्ष आपण कन्सिडर करू. आता मला जर या मास कम्युनिकेशन किंवा मीडियामध्ये मला जर यायचं असेल तर सर 2 किंवा 5 वर्षाची डिग्री आहे, मग मला कॉलेजला ऍडमिशन घ्या, त्यांना 3 वर्ष पैसे भरा, मग 2 वर्ष भरा, हे मला सुरू राहतं, मग ते थेरी शिकवणार.
बरोबर. ओके. बरोबर.
पण मी तुम्हाला म्हणलं सर मी तुम्हाला XYZ चला बाबा लाखभर रुपये देतो किंवा 10,000 रुपये देतो, 10 दिवस मी तुमच्याकडे फुकट काम करायला शिकायला येतो, तुम्ही मला सगळं शिकवणार का नाही?
100%.
मग सर 2 वर्षाचा कालावधी कुठे आणि 10 दिवसांचा कालावधी कुठे?
ओके.
आणि हेच मी करतोय की जो मी व्यवसाय करतोय तो काही रॉकेट सायन्स नाहीये, तो सिमिलर टू डोमेस्टिक बिझनेस आहे, फक्त तो स्टँडर्ड प्रॅक्टिस तुम्ही फॉलो करायला पाहिजे, तुमच्याकडे Knowledge असणं गरजेचं आहे आणि तुम्ही त्यानुसार थेट ते काम करू शकता असं.
हां. Okay, okay. Okay, okay. ओके. म्हणजे नॉलेजसाठी एक्झॅक्टली नॉलेज खूपच गरजेचं आहे कुठल्या पण गोष्टीसाठी.
Exactly right,
आणि नॉलेजसाठी हे 3 दिवसाचं ट्रेनिंग सेशन आणि त्यानंतर तुम्ही लोक जे जे लोक हे ट्रेनिंग घ्याल तर एक्झॅक्टली हे जे 5 लोक जे एक्सपोर्ट इम्पोर्ट करतायत त्यांच्याशी तुम्ही कनेक्ट होणार आहे with their business, with your business actually.
येस, connect होत आहे. Exactly. मी ह्याच्यात एक सांगेल सर, 3 दिवसाची जर्नी ही नसणार आहे.
हा.
3 दिवस भले आम्ही फुल डे जे काही दाखवू ते आम्ही करून घेणार आहे, पण त्याच्या पुढे तुम्हाला ऍडिशनल सपोर्ट आम्ही लोकांना कसं दिलं, त्याच्यात लोकांच्या महिन्याभरात शिपमेंट हे सुरू होतात, डोक्यांना पाणी 1.5-2 महिने, त्याच्यावर वेळ लागत नाही, कारण की ते 3 दिवसानंतर आम्ही काही टास्क देतो जे कम्प्लीट करून देतो.
Okay.
लोकांना असं वाटतं चला माझी अर्धी एक शिपमेंट झाली म्हणून मला जगाचं सगळं नॉलेज आलं. नाही, हा जागतिक व्यवसाय, त्यामुळे तुम्हाला नवीन काही गोष्टी अपडेट राहणं गरजेचं आहे. मग आम्ही ऍडिशनल फॅसिलिटी त्याच मेंबरशिपमध्ये देतो. तुम्हाला मंडे आणि फ्रायडेचे लाईव्ह सेशन्स वर्षभर असतात.
Okay.
प्रत्येक मंडेला नवीन न्यूज नोटिफिकेशन टॉपिक डिस्कस केले जातात.
Okay.
प्रत्येक फ्रायडेला डाऊट क्वेरी सेशन असतात. तुम्हाला मल्टिपल फील्ड व्हिजिट जे असतात, CFS असेल, ICD, packaging house, त्याच्याच बरोबर कोल्ड स्टोरेज, मग government private office body visit, guest session, या सगळ्या फ्री ऑफ कॉस्ट असतात.
Okay.
त्याच्याच बरोबर तुम्हाला इम्पोर्ट एक्सपोर्ट लायसन हे तुम्हाला आम्हीच देतो. जर तुम्ही गुगलवर बघितलं तर ते 2-3 हजाराला तुम्हाला भेटतं.
Okay. Okay.
त्याची गव्हर्नमेंट फी कमीच आहे, पण तुम्ही कोणाकडनं काढून घेता तर 2-3 हजारला भेटतं.
Okay.
हे लायसन देखील आम्ही देतो. चला, कोणते सेशन तुम्हाला कळालं नाही किंवा तुमचं मिस झालं तर तुम्ही वर्षभर रिपीट करू शकता.
Okay. Okay.
विशेष म्हणजे तुम्हाला life time consultancy free of cost आहे. म्हणजे कोणत्याही सर्व्हिसेसला किंवा नॉलेज घेण्यासाठी तुम्हाला परत आम्हाला पैसे भरायची गरज नाहीये. आणि तेही तुम्ही काम केलं, पहिली शिपमेंट तुमची झाली तर तो प्रॉफिट एवढा जबरदस्त आहे सर या इंडस्ट्रीमध्ये की तुम्ही जेवढे पैसे भरलेले असतात ना त्याच्या दुप्पट तुम्ही नक्कीच कमवता.
म्हणजे मोठ्या प्रमाणात सध्या संधी उपलब्ध आहे आपल्या कोल्हापूरच्या महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांना आणि जे युवक आहेत आमच्यासारखे, आपल्यासारखे, की ज्यांना काहीतरी नवीन करायचं आहे, काहीतरी ग्रँड करायचं आहे, ज्यांची खरोखरच मेंटल कपॅसिटी आहे की बाबा मोठे काम काहीतरी करायचं आहे, काहीतरी नॉलेज घ्यायचं आहे, तर त्यांच्यासाठी खूप खूपच चांगली संधी आहे.
100% सर. बरोबर करायचं, बरोबर बरोबर. मोठी संधी आहे. मी एक जसं मगाशी म्हणलं ना सर, आपल्या लोकांमध्ये मी जेव्हा एक बघतो ना, एक तर पेशन्स लेवल सर नाही जो पाहिजे. आज मी परत म्हणेल, पॉलिटिकल प्रमोशन नाही करत आहे, बाळासाहेब ठाकरे जर तुम्ही बघितलं तर एवढे मराठी युवकांना आज त्यांनी एवढे उद्योगधंदे दिले, पण आज आता एखाद्याला म्हणलं ना वडापावची तू गाडी टाकशील का किंवा ट्रेनमध्ये जाऊन विक, त्याला लाज वाटते.
बरोबर. बरोबर.
लाज का वाटायची? एक तर बघा मी क्लिअर सांगतो, तुम्हाला जर धंदा करायचा ना मित्रांनो, तुम्हाला निर्लज्जपणे काम करावं लागेल. तुम्ही जर हा विचार केला की हा काय बोलेल तो काय बोलेल, तर आयुष्यात तुम्ही धंदा करू शकत नाही, हे मी क्लिअर सांगतोय.
बरोबर.
तर त्यामुळे कोणताही धंदा मोठा किंवा छोटा नाहीये.
ओके.
जेव्हा आज आम्ही व्यवसाय सुरू केला तर मी माझी हाईट सांगतो, जे लोकांना हे प्रश्न असतात मी माझा जॉब बघून बिझनेस बघून हे करू शकतो का, तर मी माझ्यावरनंच असं एक सांगेल सर की माझं तेव्हा एज्युकेशन सुरू होतं, म्हणजे मी मास्टर्सला तेव्हा ऍडमिशन घेतलेलं MBA ला, माझा जॉबही सुरू होता, माझे पर्सनल कन्सल्टन्सी सुरू होते आणि तेव्हा मी अहिंसा ग्लोबलची सुरुवात देखील केली होती.
ओके.
सो ते जे आमचे दिवस होते आणि आजचे दिवस आहे, ही परिस्थिती आम्ही आमच्या हाताने बदलली.
मुळातच जसं मी म्हणलं, घरातनं आम्हाला फायनान्शियल सपोर्ट एकही रुपयाचा कोणाला भेटला नव्हता.
Okay, okay.
जे आम्ही सेव्हिंग केलं त्या जॉबमधनं त्याच आम्ही ह्याच्यात युटिलाइज केल्या. आणि आज मला सांगायला हे देखील आनंद होईल की आमचा प्रोग्रामचा बेनिफिट फक्त बिझनेस करता नाहीये सर. बिझनेस तर करतालच, पण जर तुम्हाला स्टार्टअप करायचं आहे तरी तो उपयुक्त आहे, कारण की आम्ही सर्टिफिकेट सर प्रोव्हाइड करतो जे की वेगवेगळ्या मेंबरशिपचं असोसिएशन आहे गव्हर्नमेंट बॉडीजचं.
Okay.
So that is again a valid certificate. Third, तुम्हाला जॉब किंवा इंटर्नशिप आम्ही स्वतः असिस्ट करतो आमच्या आणि दुसऱ्या कंपनीजमध्ये. चौथं महत्वाचं म्हणजे तुम्ही ॲज अ कन्सल्टंट तुम्ही स्वतः वैयक्तिक किंवा आमच्या बरोबर जोडून ॲज अ कन्सल्टंट काम करू शकता.
वा.
सो ह्या सगळ्यांचं तात्पर्य म्हणण्याचं काय सर, की जे बिझनेस इन्क्युबेशन आहे त्याचं मोठं एकच आहे की तुम्ही कामाची तयारी दाखवा. मग भले तो कॉलेज स्टुडंट असू द्या, जसं मी सांगितलं मागाशी की माझ्याकडे यंगेस्ट एक्सपोर्टर हा 17 वर्षाचा आहे आणि एजेड एक्सपोर्टर जो आहे हा एक्स नेव्ही पर्सन रिटायर्ड 72 वर्षाचा आहे.
ओके. ओके.
मग ह्याच्यात हाऊसवाईफ आले, वर्किंग लोक आले, स्टुडंट आले, जॉब करणारे, बिझनेस करणारे, सगळा माझ्याकडे आज क्राऊड आहे.
ओके.
पण सगळ्यात महत्वाचं, मी परत तोच विषय सांगेन, तुम्ही कामाची तयारी दाखवा. तुम्ही कॉलेजला असाल, घरात असाल, हे बघा तुम्ही काय म्हणतात मला वेळेचा इश्यू आहे. अरे मित्रा, वेळेचा इश्यू आहे ते तुम्ही जॉब तर करणार ना एक्सपोर्ट इम्पोर्ट मध्ये.
बरोबर आहे.
तुम्हाला अख्ख्या देशाची टाइम फ्रेम अवेलेबल आहे.
ओके.
तुम्हाला रात्री काम करायचं आहे, USA market आहे, मध्यरात्री USA market आहे, पहाटे तुम्हाला मल्टिपल मार्केट आहे, दुपारी मल्टिपल मार्केट आहे, संध्याकाळी मल्टिपल मार्केट आहे, इंडियाच्या टाइम झोननी मल्टिपल मार्केट आहे.
ओके.
पण तुम्ही जर म्हणला माझ्याकडे वेळच नाहीये, मग तुम्ही आयुष्यात काही करू नाही शकणार. तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी वेळ तो काढावा लागणार, कोणी तुम्हाला सांगायला द्यायला येणार नाहीये. म्हणजे आज मला म्हणलं ना की मलाच कौतुक वाटतं की एकेकाळी मला थोडासा त्रास झाला जेव्हा मी जॉबला लागलो की अरे आपले मित्रमैत्रिणी आज फिरतात, मजा मस्ती करतात आणि आपण कामाला जातोय.
ओके. ओके.
पण आज जेव्हा मी बघतो की माझ्या अवतीभोवतीची लोक माझ्याबरोबर जेव्हा होती त्यांची काय परिस्थिती होती आणि आता कुठे, आणि आज माझ्याबरोबर जे लोक आहेत त्यांना मी कुठपर्यंत घेऊन आलो.
Okay, okay, okay. बरोबर आहे.
सो तो देखील एक आनंद आहे.
नक्कीच.
फक्त व्यवसाय करायचा म्हणून नाही, तर तुमच्या बरोबर जी लोक आहेत. आज मी म्हणतो की माझा परिवार फक्त 4-8 जणांचा नाही आहे. आज माझा परिवार जो आहे सर अंदाजे किती जणांचा असेल, कमीत कमी 2800 ते 3000 लोकांचा.
वा.
का तर अख्खा EIFT माझा परिवार आणि त्या लोकांबरोबर मी जुळून होतो आहे आणि नेहमी राहील.
नक्कीच हे खूप कमी वयात सर आपण अचीव्ह केलंय, कारण ह्याचं कारण खरं तर कसं असतं, आपण कॉलेज लाईफमध्ये असताना बाकीचे सगळे मजा मस्ती करत असतात आणि आपण आपल्या प्रगतीच्या मागं, हो ना, आपल्या प्रगतीच्या मागं आपण हात धुवून लागलेला असतो.
असतातच, अट्रॅक्शन भरपूर असतात.
आणि हेच कारण असतं की कमी वयात एखादा माणूस खूप चांगल्या पोझिशनला पोहोचतो. ह्याचं कारण मला हेच वाटतंय खरं तर.
नाही, ह्याच्यात मी असे देखील म्हणेल की जसं मी परिवाराचं सांगितलं तर ह्याच्यात माझ्या एकट्याची मेहनत नाहीये, कारण की आज माझा जो काही स्टाफ आहे, माझे जे काही पार्टनर्स आहेत, सुरेश राठोड म्हणून आहेत, विजय चव्हाण म्हणून आहेत, त्याच्याचबरोबर गणेश शिंदे आहेत, मग सचिन खैरनार, राहुल उपल नगलवाल, इव्हन अश्विनी फुलसुंदर, ही आज आमची हेड टीम आहे.
ओके.
तर ह्यांची साथ मला आजपर्यंत आहे, आधी देखील होती आणि मेन म्हणजे माझा स्टाफ.
ओके.
सो ह्यांच्यामुळे कदाचित मी असं म्हणायला हरकत नाही की ही जी काही जर्नी आहे ही माझ्या एकट्याची सक्सेस स्टोरी नाहीये, ही आमच्या सगळ्यांची सक्सेस स्टोरी आहे. कारण की माझ्याच यशाबरोबर ह्यांचंही तेवढंच कॉन्ट्रीब्युशन होतं, त्यांचा सपोर्ट तेवढा होता, त्यामुळे ते आम्हाला करणं पॉसिबल झालं.
ओके. नक्कीच, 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 नक्कीच. खूप स्ट्रॉंग सपोर्ट असणं आपल्या सिस्टीमकडून
गरजेचं आहे.
खूप खूपच गरजेचं आहे असं म्हणायला लागेल. तर सर, जाता जाता या इंटरव्ह्यूच्या शेवटी तारा न्यूजच्या दर्शकांना सर काय मेसेज द्याल?
हे बघा, मी मगाशी जसं सांगितलं की आज आम्ही कॉलेजेस बरोबर टायअप आहे, कॉर्पोरेट ट्रेनिंगमध्ये आहोत, पर्सनली आम्ही आज पब्लिकली लोकांना भेटतोय, काम सुरू करून देतोय. तर तुमच्या दर्शकांना आणि इतरांना मी हेच सांगेल की जर तुम्हाला स्वतःवर विश्वास असेल, तुम्हाला वाटतं तुम्ही स्वतः व्यवसाय करू शकताय, पहिली गोष्ट तर व्यवसाय करायचा आहे ही पॉझिटिव्ह थॉट आणा आणि तुम्ही करू शकताय. जर करू शकताय आणि काम करायची तयारी असेल तर अजूनही हे वर्ष संपलेलं नाहीये. तुम्ही अजूनही जर वाट बघत असाल, फक्त विचार करत असाल तर तुम्ही हे वर्ष वाया घालवू शकता. तर ते वाया घालवायचं नसेल आणि खात्रीशीर तुम्हाला या व्यवसायात यशस्वीपणे काम करायचं असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या ऑफिसला भेट देऊ शकतात, अजून माहिती घेऊ शकतात आणि तिथे तुम्ही आमचं जे प्रॅक्टिकल प्रशिक्षण आहे ते घेऊन खात्रीशीर तुम्ही तुमचा व्यवसायाची सुरुवात आमच्याबरोबर करू शकता.
नक्कीच. तर हा होता आजचा आगळा वेगळा अजून एक नवीन पॉडकास्ट आणि या पॉडकास्टमध्ये एंटरप्रेन्युअर इन्स्टिट्यूट ऑफ फॉरेन ट्रेडचे करण मुथा सर यांनी आज येऊन इतकी छान इम्पोर्ट एक्सपोर्ट बद्दल माहिती दिली. खरं तर कोल्हापूरकरांना याचा खूपच मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण सरांनी सांगितल्याप्रमाणे 3000 लोक आज त्यांच्याकडे जोडले गेलेले आहेत. आणि खरोखरच परत एकदा सांगायला आवडेल की तुम्ही जर हे एक्सपोर्ट इम्पोर्टचं ट्रेनिंग सरांकडून जर घेतलं तर तुम्ही ना की त्यांचे स्टुडंट असणार आहे, त्यांच्या खांद्याला खांदा लावून ते इम्पोर्ट एक्सपोर्टचं काम करणार आहे. तुम्ही सेफ आणि लीगल भक्कम पैसा कमवणार आहे. ही गोष्ट नक्कीच मला या ठिकाणी नोट करावी लागेल. तर सर, आज आपण तारा न्यूजच्या स्टुडिओमध्ये आलात या पॉडकास्टसाठी, त्याबद्दल आपले खूप खूप आभार सर.
धन्यवाद.
आणि ज्यांना कुणाला याबद्दलची इम्पोर्ट एक्सपोर्ट बद्दलची ट्रेनिंग संदर्भातली आणि इतर माहिती हवी असेल तर खरं तर सरांचं ऑफिस म्हणजे EIFTचं ऑफिस पुण्यात आहे, पण हेड ऑफिस ऍक्च्युली, पण कोल्हापूरमध्ये दर महिन्याच्या एका वीकमध्ये ते कोल्हापूरमध्ये सगळी टीम अवेलेबल असतात, ट्रेनिंग सुरू असतात.
हेड ऑफिस. मी स्वतः इथे अवेलेबल असतो.
सो आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचे नंबर्स आम्ही त्यांच्या ऑफिसचे देणार आहे, तो तुम्ही तो कॉन्टॅक्ट करू शकता आणि नक्कीच त्यांच्या ऑफिसला व्हिजिट देऊन बाकीची माहिती तुम्ही घेऊ शकता. Thank you.
Yes.